सर्वांचं कौटुंबिक नातं असलेला आपले दादा यांना koregaon तालुक्याच्या वतीने आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आहोत. काल परवापर्यंत आपल्याशी आपुलकीने आणि जिव्हाळ्याने व्यक्त करणारा एक नेतृत्व आपण हरपलेलं आहे. कोणाच्याही स्वप्नात नसेल अशा प्रकारची घटना घडली. सकाळी 9 वाजता या महाराष्ट्रावर एक दुःखाचा डोंगर कोसळला. आदरणीय अजितदादा आपल्यातून निघून गेले. पूर्ण महाराष्ट्र बारामतीमध्ये पळाला. कुटुंब व्यथित झालं. पण या महाराष्ट्रामध्ये पवार कुटुंबियाच्या बरोबर असलेल्या आपलेपणातला अख्खा महाराष्ट्र हळहळला. अजितदादा अशा प्रकारे अचानक जातील हे कोणालाही स्वप्नात वाटलं नव्हतं. परवाच्या दिवशी घटना घडायच्या अगोदर एक दिवस माझ्यावर फोनवरून सकाळी चर्चा झाली. आदरणीय पवार साहेबांच्यामुळे राज्याचा अध्यक्ष असल्यामुळे एकत्रितपणे निवडणुका लढवत असताना satara, सोलापूर वगैरे बाकीच्या सर्व महाराष्ट्रातल्या संभाजीनगरच्या काही विषयासंदर्भातून चर्चा करून संयुक्त सभा कुठे घ्यायची अशा प्रकारची चर्चा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासून सकाळी 7:30 वाजता फोन आला की अजितदादाचा फोन आला, अशा प्रकारची एक आदर्शवत अशा प्रकारची भीतीसुद्धा असायची. या महाराष्ट्राने अनेक लोकांना कर्तृत्व नेतृत्वाला आपण मुकलेलो आहोत. विलासराव देशमुख असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, प्रमोदजी महाजन असतील, असे अनेक नेते आपल्यातून गेले. अजितदादा सुद्धा एक असंच नेतृत्व, कामामध्ये दादा, नात्यामध्ये दादा, प्रशासनावरचा दादा, असे अनेक उपमा या दादांना आपण देऊ शकतो. शिस्त, वक्तशीरपणा आणि विजन असलेला एक नेतृत्व आपण मुकलो.
sharad पवारांचा खरोखर विचाराचा आणि कर्तृत्वाचा वारसा, कामाचा वारसा हा अजितदादांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत असा देशातला एखादं व्यक्तिमत्व असेल की जे दिवस रात्र काम करत असते. satara जिल्ह्याचं आणि koregaon तालुक्याचं त्यांचं एक वेगळ्या प्रकारचं अतूट नातं आहे. satara जिल्ह्यामध्ये या विकासाचा अध्याय हा अजितदादा आणि sharad पवारांच्या असलेल्या कृतीतून पाहायला मिळाला. नव्हे तर satara जिल्ह्यातल्या जनतेने सुद्धा एवढं प्रेम या पवार कुटुंबियावर केलेलं आहे. मी पालकमंत्री असताना इरिगेशनचा विषय असो, मेडिकल कॉलेजचा विषय असेल, मंत्रिमंडळामध्ये वजन जे असतं ते पाहायला मिळायचं. मेडिकल कॉलेजच्या संदर्भातून 5 मेडिकल कॉलेज या राज्यामध्ये देण्याचा निश्चय झाला आणि त्यावेळेला सिंधुदुर्ग, बारामती, नंदुरबार अशी नावं यायला लागली. दादांकडे पाहिलं आणि सांगितलं, दादा satara ला पण पाहिजे. बोलावले, तू बोल. बोलल्यानंतर त्याच करारी आवाजामध्ये सांगितलं, satara ला पण दिलं पाहिजे आणि तिथल्या तिथे ते मंजूर झालं. इतकं जबरदस्त प्रशासनावर आणि सरकारवर पकड असलेला आणि तेवढंच भावनिक. मला इथं बसलेल्या बहुतेक लोकांना नावानिशी आणि आपलेपणातून प्रत्यक्षात असलेली ओळख असलेला नेता मला वाटतं क्वचित पवारसाहेबांनंतर महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळाला, तो अजितदादाच्या रूपाने पाहायला मिळाला. सगळ्यांचं ओळख, सगळ्यांशी बोलणं, सगळ्यांच्या बरोबर कधी रागाने कधी आपलेपणाने वागणं, त्यांचा रागसुद्धा आपल्याला प्रेमाचा वाटायचा. कारण म्हटलं तर पक्षाचं विभाजन झालं आणि अजितदादांची आणि सर्व लोकांची इच्छा होती की मी पण त्यांच्याबरोबर यावं. मी त्यांना एकच गोष्ट सांगितली, या काळामध्ये पवारसाहेबांना सोडण्याच्या बाबतीमधली माझी मानसिकता होत नाही, पण दादा मी तुमच्याबरोबर कायम आहे. महाराष्ट्रातल्या लोकांना मीडिया मार्फत सगळ्यांना वाटलं की shashikant shinde पहिला तिथं असेल. 2013पासून ज्या काही घटना घडल्या 1999 नंतरच्या, तेव्हा अजितदादांच्या बरोबर पहिल्या प्रकरण पुढे पुढे असायचं तो मी असायचो.
मला त्याचा उल्लेख आज एवढ्यासाठी करावासा वाटतो की त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की दोन्ही पक्षातला समन्वयक मी असेल. सुदैवाने मला आदरणीय पवार साहेबांनी या राज्याचा अध्यक्ष पक्षाचा केला. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या वेळेला पक्षामध्ये दोन्ही पक्षाच्या मध्ये कार्यकर्त्यामध्ये तणाव थोडासा निर्माण व्हायचा, मतभेद निर्माण होण्याचा प्रयत्न व्हायचा, त्यावेळेला तो व्यवस्थितपणे मार्गी लावण्याचा प्रयत्न करण्याचा मी प्रयत्न करायचो. सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये ज्यावेळेला राजकारणाच्या घडामोडी घडत होत्या त्यावेळेला आमची चर्चा व्हायची. नगरपंचायत नगरपालिकेच्या निवडणुकीला त्याच्या अगोदर आमच्या ह्या प्राथमिक चर्चा अध्यक्ष झाल्यानंतर सुरू झाल्या. त्या काळामध्ये मी जो अध्यक्ष म्हणून जिल्ह्यात असताना त्यावेळेला असलेले त्यांचे संबंध, जवळीक, भावनिकता, आपलेपणा, भावाचं नातं, मला मंत्रिमंडळात घेतलं ना त्याबद्दल झालेले नाराजी त्यांच्या चेहऱ्यावर मी पाहिली, व्यथितपणा पाहिला. राजकारणापेक्षा माणसांची जवळीकता आणि आपलेपणा आणि जिव्हाळा फार महत्त्वाचा असतो. कौटुंबिक नातं जपणं फार महत्त्वाचं असतं. ते जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. त्याचं प्रत्यंतर ह्या काही महिन्यापूर्वी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आले पाहिजे अशाच प्रकारची भावना आदरणीय दादांनी बोलून दाखवली. पवार साहेबांसारखं एक दैवत समोर असताना आत्ताच्या परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या बरोबर फार लांब राहू नये अशा प्रकारची भावना मला माहिती आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल की दादा जेवढे प्रेमळ होते, रागीट होते, तेवढे भावनिकसुद्धा फार होते, प्रचंड भावनिक होते. आणि पवार साहेबांच्यावर जवळ गेल्यानंतर पवार साहेबांचं वय आणि पवार साहेबांच्या असलेल्याबद्दलचं प्रेम बघता आणि मनामध्ये इच्छा व्यक्त केली की आता आपल्याला एकत्र यायला पाहिजे. त्याच्यामध्ये पुढची पण गणितं त्यांच्या डोळ्यामध्ये असतील किंवा डोक्यामध्ये असतील आणि ती जबाबदारी मी असेल, अनेक आमच्या पक्षाचे नेते आहेत, त्यांच्याशी त्यांनी बोलून दाखवल्यानंतर आमच्या बैठका सुरू झाल्या. नगरपंचायत नगरपालिका झाल्यानंतर महानगरपालिकेच्या अगोदरच विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये चर्चा करून पवारसाहेबांकडे जायचा हा निर्णय झाला.
लगेच जिल्हा परिषद पंचायत समिती लागली. जिल्हा परिषद पंचायत समिती लागली नसती तर या नेत्याच्या असलेल्या या विचाराला तिथं त्या ठिकाणी पूर्णत्वाला यश प्राप्त झालं असतं. पण नियतीच्या मनामध्ये काय वेगळं असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होईल त्यावेळेला आपण एकत्र यायचा म्हणून आम्ही शेवटची बैठक ज्यावेळेला केली, जयंत पाटलांच्या असलेल्या निवासस्थानी आम्ही जेव्हा बैठकीला बसलो होतो, बारामतीला कृषी प्रदर्शन होतं आणि आम्ही ठरवलं की साहेबांकडे आपण एकत्रित जायचं. बघा, माणसाला कधीच संकेत येतात सांगता येत नाही. त्यावेळेला एका उद्योगपतीच्या विमानाला आम्ही ठरवलं की आपण त्या विमानातून एकदम सगळेजण जाऊया. त्यांना फोन लावला. त्या उद्योगपतीने सांगितलं की तुमचं बारामतीचं विमान उतरवण्याचा रनवेच नाही आहे, बारामतीला तुम्ही विमानाने जाऊच नका, असं त्यावेळेला 8 ते 10-15 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळेला बोलताना दादा लागले, वस्तुस्थिती खरी आहे, ही पुढची घरं काही आता काढावी लागतील आणि एक रनवे विमान उतरवण्यासाठी बनवावं लागेल. विद्या प्रतिष्ठानचं व्याप वाढलेला आहे, AI वगैरे ह्या टेक्नॉलॉजी, अनेक उद्योगपती येतील वगैरे अशा प्रकारच्या करता हा रनवे वाढवला पाहिजे अशा प्रकारची भावना त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. त्याच रनवेचा आपल्याकडून अपघात होऊन शेवट होईल ही कदाचित त्यांना कल्पना नसेल. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पवार साहेबांकडे ज्यावेळेला आलो त्यावेळेला पवार साहेबांना त्यांनी एका शब्दात सांगितलं, साहेब तुमच्या उपस्थितीमध्ये मला हा पक्षाचं विलीनीकरण करायचं आहे. मला वाटतं की काही विषय असतात ते विषय अंतर्मनातून असतात, काही विषय जे असतात ते भविष्यकाळातल्या असलेल्या दूरदृष्टीपणाचे असतात. राजकारणामध्ये पवारसाहेब जेवढे राजकारणातलं धुरंधर आहे तेवढे अजितदादाचं राजकारणातलं परिपक्वत्व नेतृत्व होतं. त्यांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न काही कारणास्तव अपूर्ण राहिलं, ते राज्याचं नुकसानकारक आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. कदाचित ह्या सर्व गोष्टीची समीकरणं जुळली असती आणि पुढच्या राज्याच्या असलेल्या नेतृत्वाच्या बाबतीमधला निर्णयाची प्रक्रिया सुरू होण्याच्या बरोबर अजितदादाचं स्वप्नसुद्धा पूर्ण झालं असतं.
सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये राज्याची अर्थव्यवस्था तारेवरची कसरत म्हणून सांभाळणं हे कोणाचं सोप्या गोष्टीचं काम नाही, परंतु आत्ताचा अर्थसंकल्प पण मी व्यवस्थित मांडू शकेल हा आत्मविश्वास महाराष्ट्रामध्ये फक्त एक व्यक्ती दाखवू शकत होती, ती अजित पवार दाखवू शकत होते. मला वाटतं की फार मोठं नुकसान महाराष्ट्राचं झालं, पण koregaon तालुक्याचं सुद्धा झालं असं माझं वैयक्तिक मत आहे. आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना म्हणजे त्यांची ही अपूर्णता पाहायला मिळेल. एखाद्याला अडचण झाली तर त्याचा थेट फोन कोणाला जाऊ शकत होता तो तो अजितदादांना जात होता, आणि त्याचा फोन आला म्हणून लगेच परत फोन करून काय अडचण आहे म्हणून विचारणारा एकच नेता तो तो आज आपल्यामध्ये नसणार आहे. ही फार मोठी पोकळी आहे. आणि हे झाल्यानंतर मगाशी बऱ्याच लोकांनी कारखान्याचा विषय केला. कारखाना का राजकारणाचा विषय म्हणून मी बोलत नाही, पण आज ऊसाचं उत्पादन बघितल्यानंतर दरडेश्वर कारखाना सुस्थितीमध्ये आता ज्या पद्धतीने चालतोय त्याच्यावर एक वेगळ्या प्रकारचा रिमोट कंट्रोल होता, तो एका व्यक्तीचा होता, म्हणून ही सगळी यंत्रणा तेवढी त्याच्या पद्धतीने चालवते ते त्याचं नाव होतं अजित पवार. व्यक्ती गेल्यानंतर काय तोटे होतात हे आज कळत नाही, व्यक्ती गेल्यानंतर त्याचे काय तोटे होतात ते कालांतराने कळतात. आज इथं असलेलं जेवढं उत्पादन आहे ते काटेकोरपणे शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आणि तशा पद्धतीने त्याला भाव देण्याची भूमिका या satara जिल्ह्यामध्ये कोणी केली असेल तर दरडेश्वर कारखान्याने केलेली आहे. उद्या हा कारखाना तेवढ्या तत्परतेने दादांच्या उपरोक्ष चालावा ही आपल्या सर्वांची अपेक्षा आहे, पण तो त्यामुळे शेतकरी उभा राहिला. त्यामुळे आजूबाजूच्या असंख्य रस्त्यांना जे अडचणी होत्या त्या अजितदादाच्या आर्थिक व्यवस्थेच्यामुळे, अर्थ खात्यामुळे त्याला पूर्णपणाने चालना मिळाली. असं एक नेतृत्व आपल्यातलं गेलं. कदाचित ही न भरणारी पोकळी आहे, माझी तर वैयक्तिक आहे, काही गोष्टी बाहेर बोलता येत नाही. पण शेवटची चर्चा झाली तेव्हा त्यांचे काही अधिकारी आणि मी होतो त्यावेळेला वैयक्तिक मला बोलताना त्यांनी काय शब्द वापरले, एवढा विश्वास जर एखादा नेता आपल्यावर दाखवत असेल, एवढा विश्वास आणि प्रेम जर एखादा नेता दाखवत असेल तर मला वाटतं की असं नेतृत्व पूर्ण लाभणं हे फार दुर्मिळ आहे. काळाचा आघात आहे.
नियतीला ते मान्य नसेल, परंतु प्रत्येक गोष्टीची काटेकोर, म्हणजे विमानामध्ये बसताना हेलिकॉप्टर व्यवस्थित आहे का, रस्त्याने जाताना गाडी व्यवस्थित आहे का, हे सगळं बघणारा दादा आज अचानक निघून गेला. फार मोठं नुकसान महाराष्ट्राचं आहे, फार मोठं नुकसान कार्यकर्त्याचं आहे, फार मोठं नुकसान कुटुंबाचं आहे, फार मोठं नुकसान koregaon तालुक्याचं आहे, satara जिल्ह्याचं आहे. पुढे राजकारणात काय घडामोडी होतील, काय होतील याचं मी भाष्य करणार नाही, परंतु आमचा हक्काचा एक माणूस गेला हे सर्वात दुःख आहे. पण श्रद्धांजली वाहताना मला एवढंच सांगावंसं वाटेल, काही निर्णय आम्ही घेतले. आता पत्रकार विचारतात की राष्ट्रवादी एकीकरण करण्याच्या बाबतीमधला निर्णय झाला होता का? आम्ही सगळे उमेदवार उभं करण्याच्या संदर्भातून चर्चा झाली. महानगरपालिकेला मुंबई असेल, पुणा असेल, पिंपरी चिंचवड असेल, आम्ही सांगितलं घड्याळावर लढवायच्या. इथे सुद्धा आम्ही घड्याळावर लढवायच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला. ज्यावेळी एकच होतं की नेत्याचा आदेश आला, चर्चा झाली आणि त्या चर्चेतून एकीकरण करताना आता कशाला आपण विभाजन करायचं, पण हा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला होता. कदाचित उद्या हे सगळं कुटुंबाने सगळं एकत्र आलं असतं तर महाराष्ट्रातल्या इतिहासामध्ये परत एक वेगळं नेतृत्व महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून पाहायला मिळालं असतं. ही आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा अपूर्ण राहिली, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. मला वाटतं की पवार साहेबांच्या नंतर महाराष्ट्राचं विजन असलेला, पवार साहेबांनी त्यावेळेला बारामती असेल, बाकीचे पुणा असेल, पिंपरी चिंचवड असेल, ज्याप्रमाणे विकसित केला, महाराष्ट्र विकसित केला, तसा महाराष्ट्राला एक विजन असलेलं नेतृत्व जे आणि लोकांमधलं असलेलं नेतृत्व गेलं आहे. हे 2 दिवस तिथं होतो तेव्हा आम्ही बघितलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक आले, अस्वस्थ होती लोक, दुःखामध्ये होती लोक. राजकारणात आता हा महाराष्ट्राच्या राज्यामध्ये असे कोण नेतृत्व दाखवावं, इतक्या तडफतेने राज्यासाठी अहोरात्र वेळेकाळीचा बंधन न घेता काम करणारं नेतृत्व दाखवावं. हा दुर्दैवाने फार मोठी हानी या महाराष्ट्राची झालीच, आमची तुमची सगळ्यांची झालेली आहे. माझी श्रद्धांजली वाहताना एवढीच इच्छा असेल, नेता जातो पण त्याचा विचार विसरून जाता, त्या विचाराला जपण्याचं काम आपण केलं पाहिजे, त्याच्या स्मृती जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करताना मला एवढंच सांगेल की दादा आजही आपल्यात आहे, हा विश्वास कृतीतून आपण दाखवण्याच्या संदर्भातले निर्णय घ्यावा. भविष्यकाळामध्ये सुद्धा दादाचा कार्यकर्ता म्हणून मी सांगतो की त्या नेतृत्वाचा विसर पडणार नाही अशा प्रकारचं आपण सगळेजण काम करून या नेत्याला खरी आदरांजली वाहण्याचं काम करू.
मी माझ्या वतीने, कुटुंबाच्या वतीने, तमाम कोरेगावकरांच्या वतीने, satara जिल्ह्याच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने, अख्ख्या महाराष्ट्राच्या वतीने या माझ्या नेत्याला आदरांजली वाहतो. असा नेता पुन्हा होणे नाही एवढंच या ठिकाणी सांगतो. पण दादाची आठवण पुसून देऊ नका एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.